एलॉन मस्क यांनी केलेलं आहे. EVM माणसांकडून किंवा AI कडून हॅक होऊ शकतात. जगप्रसिद्ध उद्योगपती एलॉन मस्क यांचा हा मोठा दावा आहे. जगप्रसिद्ध उद्योगपती एलॉन मस्क यांनी EVM बद्दल धक्कादायक दावा केलेला आहे. EVM machine hack होऊ शकतात आणि त्यामुळे त्यांचा वापर थांबवायला हवा, अशा आशयाचं ट्विट एलॉन मस्क यांनी केल्यामुळे सध्या मोठी खळबळ माजलेली आहे. माणूस आणि AI तंत्रज्ञानामुळे EVM machine hack करणं सहज शक्य आहे, असं देखील मस्क यांनी म्हटलेलं आहे. केनेडी ज्युनियर यांनी त्यांच्या पोस्टमध्ये पोर्तोरिकोच्या प्राथमिक निवडणुकांच्या EVM संबंधी कथित मतदानाच्या घोटाळ्याबाबत टीका केली होती. त्यावर आपली प्रतिक्रिया देताना एलॉन मस्क यांनी हा दावा केलाय. महत्त्वाचं म्हणजे भारतासारख्या देशामध्येही मतदानासाठी EVM मशीनचा वापर होतो. अनेकदा विरोधकांनी EVM machine hack केली जात असल्याचा दावा भारतमध्येही केलेला आहे. आता एलॉन मस्क यांनी EVM बद्दल केलेल्या वादामुळे त्याचे भारतामध्येही पडसाद उमटण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. EVM machine hack होऊ शकतं असं वक्तव्य जगप्रसिद्ध उद्योगपती एलॉन मस्क यांनी केलेलं आहे. माणूस आणि AI तंत्रज्ञानामुळे EVM machine hack करणं सहज शक्य आहे, असं मस्क यांनी म्हटलेलं आहे. तर EVM machine संदर्भात एलॉन मस्क यांनी काय वक्तव्य केलेलं आहे, आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपण EVM machines हटवल्या पाहिजेत, कारण माणसांकडून किंवा AI कडून त्या हॅक होण्याची शक्यता कमी असली तरी रिस्क मोठी आहे. EVM संदर्भात एलॉन मस्क यांनी ट्विट करत एक मोठा दावा केलेला आहे. रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर काय म्हणाले तर असोसिएटेड प्रेसच्या मते पोर्तोरिकोच्या प्राथमिक निवडणुकांमध्ये इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांशी संबंधित शेकडो मतदानात अनियमितता दिसली. सुदैवाने एक पेपर ट्रेल होता, त्यामुळे यातील दोष ओळखला गेला. ज्या भागात पेपर ट्रेल नसेल त्या ठिकाणी काय होत असेल याची कल्पना करा. अमेरिकन नागरिकांसाठी हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की त्यांच्या प्रत्येक मताची मोजणी झाली आहे आणि निवडणुकांमध्ये काही गैरप्रकार केला जाऊ शकत नाही. निवडणुकीत इलेक्ट्रॉनिक हस्तक्षेप टाळण्यासाठी त्यांना कागदी मतपत्रिकांचा वापर पुन्हा सुरू करावा लागणार आहे, असं रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर यांनी म्हटलेलं आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राहुल, अतिशय महत्त्वपूर्ण दावा एलॉन मस्क यांनी केलेला आहे. EVM machine hack होऊ शकतात, माणूस किंवा AI तंत्रज्ञानामुळे हे EVM मशीन्स हॅक होऊ शकतात, त्यामुळे त्याचा वापर थांबवण्याचं वक्तव्य यावेळी प्रसिद्ध उद्योगपती एलॉन मस्क यांनी केलेलं आहे. काय अधिकची माहिती आहे?
नाही, एलॉन मस्क हे वेगवेगळ्या मुद्द्यावरती एक्स्ट्रीम भूमिका घेण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यातल्या काही भूमिकांची जागतिक पातळीवरती चर्चा होत असते. तिथे पण आपण बघितलं की प्राथमिक फेरीमध्ये व्हीव्हीपॅट म्हणजे पेपर ट्रेलचा तिथे संबंध बघून त्याची पडताळणी केली गेली. आता 2024च्या भारतातल्या लोकसभेच्या निवडणुकींचा जो काही निकाल आला त्यानंतर किमान पक्षी भारतामध्ये तरी EVM हा प्रश्न निकाली निघायला हवा, कारण भारतामध्ये थर्ड जनरेशनच्या EVM वापरल्या जातात आणि त्या संदर्भामध्ये इतके कठोर विश्लेषण भारतामध्ये झालेले आहेत की सुप्रीम कोर्टाच्या पातळीवर किमान 3 वेळेला झाले आहेत. भारताचा जो मुख्य निवडणूक विभाग आहे त्यांनी पण अनेक वेळेला जाहीरपणे राजकीय पक्षांना सांगितलं होतं की तुम्ही पुढे या आणि EVM मध्ये काही दोष असतील तर ते सिद्ध करून दाखवा. भारतातल्या EVM बद्दल एक महत्वाची गोष्ट अशी आहे की कुठल्याही इलेक्ट्रॉनिक उपकरणाला ही यंत्रणा जोडली गेलेली नाहीये आणि त्यामुळे ती हॅक करण्याचा प्रश्न नाहीये. या संदर्भात तज्ज्ञांनी अनेक वेळेला सांगितलेलं आहे. आपल्याकडे EVM हा एलॉन मस्क यांनी सुद्धा अमेरिकेमध्ये होऊ घातलेल्या प्रेसिडेन्शियल इलेक्शनच्या संदर्भातच जो काही पॉलिटिकल नेरेटिव्ह मांडलाय तशाच पद्धतीचा वेळोवेळी आपल्याकडे पण पॉलिटिकल नेरेटिव्ह मांडला गेला की EVM ह्या भारतीय जनता पार्टीला मदत करतात आणि त्याच जोरावरती भारतीय जनता पार्टी सत्तेवरती येत असते. मध्य प्रदेशमधल्या निकालानंतर तर ते अनेक वेळेला पुन्हा पुन्हा बोललं गेलं होतं. मग कर्नाटकमधल्या निकालाबद्दल काय, आत्ताच आलेल्या लोकसभेच्या निकालाबद्दल काय, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे किमान पक्षी भारतातल्या EVM, कारण आपली जी हैदराबाद स्थित असलेली संस्था आहे ती कायम म्हणत असते की भारतातल्या थर्ड जनरेशनच्या EVM ला टॅम्पर करणं ऑलमोस्ट इम्पॉसिबल आहे. आणि मग आता सुप्रीम कोर्टाने वेळोवेळी गायडन्स दिल्यानंतर EVPAT पण आपण बघतो, म्हणजे जिथे मतदान झालेलं आहे त्याची पडताळणी करण्याची यंत्रणा सुद्धा या देशामध्ये उपलब्ध आहे. पुन्हा भारताची लोकसंख्या, अमेरिकेची लोकसंख्या, अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये यापूर्वी पण रशियासारख्या देशांनी केलेला, इस्रायल सारख्या देशांनी केलेला इन्फ्लुएन्स, अशी चर्चा होत असते. भारताच्या मर्यादेमध्ये तरी किमान हे सिद्ध करू शकलेलं नाही कुणी की भारतातल्या EVM ह्या टेम्पर होऊ शकतात किंवा भारतातल्या निवडणुकामध्ये EVMचा गैरवापर होतो. पण ही चर्चा थांबणार नाही. भारतामध्ये सुद्धा काल परवा जितेंद्र आव्हाड यांनी असं सांगितलं की एक अशा इतक्या इतक्या जागा आहेत की ज्या अवघ्या 5-6 हजार 5-6 हजार मतांनी निवडून आल्या आणि हे EVM की कमाल आहे. त्यामुळे पॉलिटिकल नेरेटिव्हसाठी म्हणून अशा चर्चा होतच राहतील, होत राहणार आहेत. अजून तरी कुणी सिद्ध करून सांगितलेलं नाहीये की EVM temper करू शकतात. फक्त एलॉन मस्क यांच्या दाव्यातली एक महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि त्याच्याद्वारे अशा कुठल्या तरी गोष्टी करणं ही फार पुढची काळाच्या पुढे भाकीत करणारी गोष्ट आहे, ती तशी होऊच शकणार नाही अमेरिकेमध्ये, याची कुणी खात्री देणार नाही. अमेरिकेच्या 2 प्रेसिडेन्शियल इलेक्शनमध्ये बऱ्याच गोष्टी इन्फ्लुएन्शियल होत्या, याची जगभरामध्ये चर्चा झाली आणि त्या प्रूव्ह पण झालेल्या आहेत. पण एलॉन मस्क जे म्हणतायत त्याबद्दल किमान पक्षी अमेरिकेमध्ये तर खूप जोरदार चर्चा सुरू आहे. माझ्या मते बॅलेट बॉक्सचा आणि पेपर ट्रेलवरतीच अमेरिकेमध्ये यापूर्वी पण निवडणुका झालेल्या आहेत आणि ते तशाच होत राहतात.
अगदीच राहुल, तुम्ही जसं सांगितलं तसं वारंवार भारतामध्ये सुद्धा विरोधकांकडून EVM मध्ये घोटाळा आहे असं सातत्यानं बोललं जातं. बरेच विरोधी पक्षातले नेते सुद्धा जेव्हा टीका करायची असतात तेव्हा इलेक्शन्स जवळ आल्यावरती EVM घोटाळ्यासंदर्भात सातत्याने वक्तव्य करताना दिसतात. तर आता इलॉन मस्क यांनी हे EVM संदर्भात वक्तव्य केलेले आहे. त्यांनी थेट EVM याचा वापर थांबवण्याचं सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. तर याची भारतात आता काय पडसाद उमटण्याची शक्यता तुम्हाला असे वाटते?
शक्यता यापूर्वीच होती ना, म्हणजे सगळ्याच राजकीय पक्षांनी यापूर्वी भारतीय जनता पार्टीवरती टीका केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने 2च महिन्यापूर्वी जो निवाडा दिला त्याच्यामध्ये अत्यंत स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं की कुठलाही भारतातला विरोधी पक्ष हे सिद्ध करू नाही शकला की भारतातल्या EVM मध्ये टॅम्परिंग होऊ शकते. अगदी मतदान झाल्यानंतर सुद्धा देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी मतदानाच्या आधी भारतातल्या 150-200 जिल्हाधिकाऱ्यांना फोन केले आणि त्यांच्या माध्यमातून EVM द्वारे भाजपला अनुकूल असा निकाल मिळवावा अशा पद्धतीचा प्रयत्न केला, याची पण चर्चा झाली. राहुल गांधी सूचकपणे बोलत राहतात, शरद पवार यांनी पण काही वेळेला अशा पद्धतीची भूमिका मांडलेली आहे. खरं तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं अधिकृतपणे देशाच्या निवडणूक आयोगासमोर तशी तक्रार केली होती, आम आदमी पक्षानं तक्रार केली होती. त्याच्यासाठी एक विशिष्ट वेळ इलेक्शन कमिशननं दिला होता की तुम्ही या या दिवशी या आणि ते प्रूव्ह करून दाखवा. ते प्रूव्ह नाही कुणी करू शकलं. आत्ताच ऍपलमधनं पूर्वी MNCs मध्ये काम करत असले श्री देशपांडे नावाच्या अमेरिकेत स्थित असलेले एक तज्ज्ञ आहेत, त्यांनी पण EVM मध्ये काही फेराफेरी होऊ शकते अशा पद्धतीचे एक लॉजिक या निवडणुकीच्या एक महिनाभर आधी मांडलं होतं. त्याच्यात करण थापर यांच्यासह भारतातल्या सगळ्या मुख्य माध्यमांनी त्यांच्या मुलाखती केल्या, पण ते सुद्धा हे सांगू शकले नव्हते की EVM tamper करणं without any electronic gadget connection कसं शक्य आहे की जिथे तुमचा इंटरनेटचा वापर होत नाहीये. त्यामुळे तांत्रिक पातळीवरती भारतातल्या EVM ज्या थर्ड जनरेशनच्या त्या फुलप्रूफ आहेत हे सिद्ध झालेलं आहे. राजकीय पातळीवरती ते कधीच सिद्ध होणार नाही, कारण ज्याला जशी अनुकूल भूमिका असते ती तशी घेत राहतात. भारतीय जनता पार्टी सुद्धा जेव्हा विरोधी पक्षात होती तेव्हाची सगळी वक्तव्य जर काढून बघितली, अगदी लालकृष्ण अडवाणीपासून सगळे म्हणत होते की EVMचा फायदा होतो आहे काँग्रेसला. आता भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर मग सगळे सत्ताधारी पक्ष ते म्हणत असतात. भारतातल्या मतदारांच्या दृष्टीने चांगली गोष्ट हीच, अजून तरी कुणीही हे सिद्ध करून सांगू शकलेलं नाही की भारतातल्या EVM हे टॅम्पर होऊ शकतात, फ्रॉड होऊ शकतं त्यातनं आणि जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांना याबद्दल काही फायदा होऊ शकतो. तंत्रज्ञान जे आधुनिक आहे त्याच्याकडेच तुम्हाला जायला हवं, ते अधिक फुलप्रूफ कसं करता येईल ते बघायला हवं.
प्रशासनातले सुद्धा वेगवेगळ्या विचारधारेचे जे अधिकारी मंडळी असतात त्यांनी तरी कधी कुठे सांगितलं की भारतामध्ये EVM या सदोष आहेत किंवा त्या टॅम्पर करता येऊ शकतात. अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे निवृत्त सनदी अधिकारी आहेत त्यापैकी कुणी म्हटलेलं नाही. त्यामुळं हा देशाच्या अंतर्गत तरी प्रश्न निकाली निघालेला आहे, राजकीय पातळीवरती तो कधीच निघणार.
अगदीच राहुल, तुम्ही धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.